आजच्या कार्यक्रमास उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठ, सर्व देवकर सरांच्या संस्था परिवारातील शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग आणि विद्यार्थी मित्र, खरोखर हा कार्यक्रम यापूर्वीच झाला असता, पण कोविडमुळं थोडा उशीर झाला. परंतु आज ह्या कार्यक्रमचं पुस्तकरूपी ही प्रकाशन सोहळ्यास मला बोलवलं आणि आज समोर सर्व खुर्च्या भरलेल्या आहेत, हा फार मोठा मला आनंद वाटला. देवकर सरांच्या बाबतीत काय बोलायचं, आज शिक्षक म्हणून सुरुवात केली, दुसऱ्या संस्थेत नोकरी केली, पण तो जास्त काळ त्यांनी ठेवला नाही. का? त्यांचं स्वप्न मोठं होतं. आणि विद्यार्थी मित्रांनो, जी स्वप्न मोठी बाळगतात तीच अशी माणसं तयार होतात. आज त्यांचं स्वप्न मोठं होतं, त्यांचं विजन मोठं होतं. त्यांनी शिक्षक म्हणून नोकरी करत असतानाच त्यांनी ठरवलं होतं की माझीसुद्धा एक संस्था असावी, मी जे दुसऱ्या ठिकाणी शिक्षक म्हणून काम करतो तर माझ्या संस्थेत ज्ञान देण्यासाठी शिक्षक तयार व्हावा आणि माझ्या संस्थेत लाखो विद्यार्थी घडावेत. आणि आज खरोखर ते घडलेत. आता मगासपासून ऐकतोय, कोणी डॉक्टर झालं, कोणी इंजिनियर झालं, कोण वकील झालं. तर ही ज्ञान रूपी जे संस्था ही केली, आज आयुष्यात ह्याच्यासारखं कुठलंही क्षेत्र नाही की एक आपण ज्ञानाचं काम करत असतो.
नोकरी, शाळा शिकल्यानंतर कॉलेज होतं, नोकरीची आस्था असते, परंतु तो फक्त आपल्या कुटुंबापुरतंच बघू शकतो. पण देवकर सरांच्या बाबतीत तसं नाही आहे. मी स्वतःसाठी तर जगतोयच, पण मी समाजासाठी मी काय करता येईल आणि मला करणं गरजेचं आहे, म्हणून त्यांनी ह्या संस्थेची स्थापना करून आज ज्या एरियामध्ये ती शाळा भरवली, आज खरोखर एक स्लम एरिया आहे. शाळा चालवणं, शाळा काढणं सोपं असतं, पण ते टिकवणं फार अवघड असतं. संघर्ष हा नेहमीच असतो. का मी एक संस्था चालक आहे, मलाही माहिती आहे. माझे मित्र दिनेश मिसाळ बसलेत, त्यांनाही माहिती आहे शाळा चालवणं काय असतं. नोकरी मागताना गाडगे सर आमच्याकडे शिक्षक हातापाया पडत येतात, गरज आहे मला नोकरीची, पण नोकरी लागल्यानंतर, परमनंट झाल्यानंतर नियम दाखवतात. अशा शिक्षकांच्या ह्याच्यामध्ये देवकर सरांनी तर हे केलेलंच आहे, परंतु खरं तुमचं पण योगदान मला म्हणावं लागेल. ह्या शिक्षकांच्यामध्ये राहून शिक्षकांच्या अडीअडचणी वेळेवर सोडून एखादा शिक्षक भरकटत असेल त्याला त्या भरकटून न देता आपल्या परिवारात, आपल्या विचारात आणला आणि हे सर्व केलं, म्हणून आज तुम्ही गुणवत्तेचा चढता आलेख कायम राखू शकला. हे फक्त तुम्ही शिक्षकांच्या ना सगळ्यांना विश्वास होतून करतात म्हणूनच हे होतात. आज खरोखर वेळ झाला, जास्त बोलायचं नाही, कारण का प्रत्येकाला वाटतंय बोलावं, पण बोललं तर पाहिजे. आज सरांचा मी 90-91च्या दरम्यान असेन, एक वार्षिक स्नेहसंमेलन होतं आणि त्यावेळेस मला सरांनी बोलवलं होतं. त्यावेळेस मी शाळा बघितलेली. मी म्हणायचो, इथं ही जागा यांनी मिळवली कशी? का शाळा काढणं, मी म्हणलं ना, शाळा काढणं रजिस्टरवर पेपरवर घेणं सोपं आहे, परंतु ते पूर्णत्वास नेणं किती अवघड असतं. आज ह्या स्लम एरियामध्ये सगळ्यात मोठी समस्या असेल तर जागेची असते, पण आहे त्या जागेला त्यांनी इतकं आकर्षित बनवलं की आज त्या एरियातली सर्व विद्यार्थी त्या लोक राजा शिवाजी विद्यालयामध्ये शिकून मोठी होत आहेत. आज मी पाहिलो, एकदा असा प्रसंग आला, मला सरांनी बोलवलं, पण गाडी जात नव्हती आणि पालक विद्यार्थी इतकी तुफानी होती की मी म्हणलं मला पाऊण तास थांबायला लागलं. मला ह्यातून एकच सांगायचं होतं, ज्यावेळेस मला पाऊण तास नाही एक तास थांबायला लागलं असतं चाललं असतं, परंतु त्या विद्यार्थ्यांच्या पालकांची त्या शाळेवरती किती ओढीने होते हे मला दाखवायचं होतं. आज शिक्षक स्टाफ आहे, विद्यार्थी संख्या आज भरपूर युनिट चालू केलेत. एक युनिट चालू करायचं झालं तर गाडगे सर आपल्याला सगळा आराखडा तयार करायला लागतो. सुरुवातीला त्यांनी सांगितलं, आता सरांनी सांगितलं मुख्याध्यापक आहेत, पराग विद्यालयातून आला तुम्ही, ते सुद्धा तुमचे संस्थापक देवकर सरांचे मित्रच होते. त्यावेळेस मी 500 रुपये पगार देत म्हणले, पण आजचा तो त्यावेळेचा 500 सर आज मी म्हणतो 50,000 आहे, पण आज ते 500 रुपये घेऊन तुम्ही थांबला म्हणून आज तुम्ही मुख्याध्यापक म्हणून आणि संस्थेच्या जडणघडणीमध्ये तुमचा सिंहाचा वाटा होतो. आज मी जास्त बोलत नाही, मी एवढं सांगेन, गाडगे सर, देवकर सरांच्या खात्यात बॅलन्स किती आहे मला माहीत नाही, पण आज देवकर सरांनी जे बॅलन्स कमवलं आहे, जे साठवलं आहेत, हे पुढचा पालक वर्ग आणि विद्यार्थी रूपानं दिसतं आहे. आणि हाच बॅलन्स देवकर सरांना पुढल्या आयुष्यात कधीच कमी पडणार नाही, हे एवढंच मी बोलतो आणि पुन्हा एकदा मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.